तू एवढ्या तळा जात कमी पडलो तुकाशिना सोडते पण तिघांवर म्हणून त्याने आपलं तिकीट घेतलं तर त्याला निवडून आणायचं काम तुमच्या बांधवांवर निघा माझा इतिहास आहे जेल मधला माणूस पट्ट्या निवडून आमच्या मार्ग त्यांना घेत आमदार ज्या भारतीय जनता पार्टीवर मी केली त्यांनी आम्हाला धोका दिला काय धोका दो दिला दोन जागा दिल्या आणि दोन्ही जागा त्यांनी कमळाचे उमेदवार उभा केले आमचा बिफाने काढून टाकला भारतीय जनता पार्टीला सांगू इच्छितो माझ्याशी तुम्ही लढणार पट्ट्या महादेव जाणकर तुमच्याशी लढणार आहे आम्ही तुम्ही सत्तेत राहणार नाही भारतीय जनता पार्टीला माझा आहे भारतीय जनता पार्टी आता येतो तुम्ही राष्ट्रवादी चार दिवसापूर्वी माझी बारामतीत सभा झाली शरद चंद्र पवार साहेबांनी भाषण केलं तीस वर्ष बारामतीच्या लोकांनी माझ्यावर प्रेम केलं तीस वर्ष आदित्यगार केलं आणि आता माझा नागद्दार नाही ते जाऊन तीस वर्ष काम करा वारे वाट पवार मला लोकशाही म्हणायची का ही लोकशाही आहे का असल्या गहणेशाहीच्या पक्षाला न्यस्तभूत केलं पाहिजे म्हणून जनतेत उचललं लागलं कधी गेला नाही त्यांनी आणून ताळात आमच्या दिलेले आम्ही मागणारे नाही पट्ट्या राजाचे अवलाद आहे अशोक समोराचे अवलाद आहे महादेव गाडकरचे राजा हा भीक मागत राजा हा देत असतो त्यामुळे मी त्यांना सांगू इच्छितो कोण म्हणत की हे भाजप ने उभा केले हे उभा केले रामराजेला जाऊन विचारा महादेव जानकरला तुम्ही उभा केले का हे उभा केले

तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री महादेव जानकर ठरवणार आहे मला बायका पोरं काय नाही संसार काय नाही तुमचाच संसार स्वाभिमानाचा गावा यासाठी महादेव जानकर नाही पण केलेला आहे भाजपचा चौचाल आहे किंवा काँग्रेसचा चमचा ना नाही स्वतःचा झेंडा घेऊन दाटा घेऊन तुमच्या चौकात उभा आहे भाजप आणि काँग्रेस एकाच नाण्याच्या दोन बाजू त्यांची नियत आणि नीती नी बहुजन समाजाबद्दल चांगली नाही मराठ्यांच्या टोपीची पांढरी लावायची आणि ओ धनगराची आदिवासांची पांढरी लावायची आरक्षण दोघे देणार नाही पत्रकारांना म्हणते सर्वांना मी सांगू इतकं मराठ्यांना तुम्हाला आरक्षण मिळणार नाही

त्याला लोकशाही म्हणायची का फंटणदारांना माझा सवाल आहे त्याला लोकशाही म्हणायची का अरे होती राजशाही होतील ठीक आहे ना आम्ही स्वागत करतो आता लोकशाही आली का लोकशाही आहे का फंट मध्ये लोकशाही आहे का बारामती मध्ये त्यांचं जे करता आता काल आधी जरा म्हणणे साखर पंधरा कोटी रुपये देतो अरे चौदा कोटी सुद्धा तू फंटणला गेले आहेत की केंद्रीय मंत्राला युतीत होतो मी त्याच्या वेळेस दिला परिषद दिला मला आमदार दिला पुण्याने मला आमदार दिला मराठ्याने मला सत्ता दिली तिकडं तुम्ही मंडळीने मला कधी दिले नाही पण शेवटी मी ज्यावेळेस मंत्री झालो तर पत्रकारांना मी सांगू इच्छा मराठवाड्याच्या धर्तीवर सातारा जिल्ह्याचं नाव टाकलं नाही त्याला सांगशील दादा लॉबीत जाता जाता म्हणजे माझं राह बारा मग किती उभं राहत आहे आज साताऱ्यालाच काय बजेट देत आहे सातारा खराब तुमचं पाणी आजपर्यंत घरी चोरलंय तुमचा स्वाभिमान आजपर्यंत चोरलेला आहे अरे पक्षच तुमच्या जिल्ह्यातला आहे आज माझे उमेदवार झारखंडला उभा आहे उत्तर प्रदेशला उभा आहेत बिहारला उभा आहेत चार राज्याच्या पट्ट्याला मान्यता मिळाली मला भीक मागायची ठिकाणी ठिकाणी फॅक्टरी काढली नाही स्वतःची फॅक्टरी नाही स्वामी मनाचा झंडा घेऊन आम्ही चाललो फंटण करालो माझी फळ भिडत आमदार फार चांगला दिलेला माझे मराठवाड्यातला आमदार येतोय रत्नाकर गुट्टे सैयद खान म्हणून पस्तीस हवाच्या भरकाने विजय होतोय पत्रीचा आमदार हा जे डिक्लेअर करतोय फुलगावचा आमदार माझा येतोय फुलगाव वर्धा जिल्ह्यातला वर्साव्यातला मुंबईतला आमदार माझा येतोय आणि एवढ्याच नाही तर खल फलता आणि कराडच्या सीबीआयच्या रिपोर्ट देखील महादेव जानकरच्या खात्यात धमकीला उत्तर धमकीने दे मी काय छोट्या पैलवानावर खेळत नाही कुस्ती मी हिंद पारसाहेब असतील त्या छट्टीपुट्टीसाठी मी लक्ष ड्रेवर ठेवला आहे नॅस्टीला प्रश्न आहे मी एका घराचा झोपडीचा मालक आहे मी माड्या त्या झोपडीचा झाडू करणारा कार्यकर्ता नाही त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे वीस तारखेला छट्टी बाळा आणि तुम्ही बोलला द्यायचा प्रयत्न आणि आज केली आता दोन चार सांगत ते उभारले आहेत

काही ठिकाणी वीस हजार बंद घेईल या पक्षाला मान्यता मिळेल ना माझ्या राष्ट्रीय मान्यता म्हणजे त्यामुळं मानवांवर तुम्हाला वाटायला बरेच लोक मला फोन करतात साहेब तुमचं असं चाललंय काय नाही बिलकुल विश्वास ठेवणार माझा उमेदवार ताकदीनं आहे अतिशय ताकदीनं काम करत आहेत आम्ही माघार घेत नाही मलाही फोन आता ना तुम्हाला फोन छोटे मोठे दार असेल मला या देशाच्या बंद फोन आला पाहिजे किती जायला पाहिजे कि नाही म्हणजे साहेब चांगलाय माझी बी इच्छा आहे तुमच्या खुर्चीला हात लावायच्या पर्यंत सांगतो दहा वर्ष भाजपात गेल्यामुळं आम्ही पुजलो सडलो आणि आमचा पक्ष छोटा झाला ही व्यता परंतु मांडवा खानने एकदा नवरदेव झाल्याशिवाय तर तुम्ही मांडलं नसतं मंत्री जाणून असते तरी म्हणजे असते काहीतरी अरे वेळ नाही हे काय खरं नाही ग्रामपंचायत नाही डवळची नाही वाकरीची नाही सोनगावची नाही आणि जाणखर मोठं आहे का नाही पैते सर राहता पडता कॅबिनेट मंत्री म्हणून आलोय ना मला काय मंत्री म्हणते आणि मी माझ्या पक्षावर आलो कपडावर नाही बांधावर नाही किंवा घडलाव नाही स्वतःच्या पक्षाचं चिन्ह तयार केलं आणि त्यातून पोळ चार आमदार केली गुजरात सारख्या नगरपालिका ताब्यात घेतल्या उत्तर प्रदेशसारख्या नगरपालिका ताब्यात घेतल्या कर्नाटकात नगरपालिका ताब्यात घेतली परंतु शल्य हे काय पत्रकारानं सातारा जिल्ह्यानं मला साथ दिली सातारा जिल्ह्यानं पाहिजे तसं प्रेम केलेलं आहे त्यात माझंही काय कमी असं पण आता हात जोडून विनंती करतो पंकजा मुंडे जशी माझी बहीण आहे तशी चैत्राय आगोले कायदा मलाही कळत अहो हिचा अर्जबाद हो म्हणून कलेक्टर सर पण त्या दोघांनाही माहीत नाही तुमचा बाप दिल्लीत असलाय महादेव जातो माझा हात ओढत आहे डायरेक्ट असा के आकाशाला माझा हात नगरपालिकेला लागत नाही माझा हात जिल्हा परिषद लागत नाही माझा हात विधानसभेला लागत नाही तर जायचं लोकसभेला लागतोय त्याचं नाव महादेव जात आहे शेतकऱ्याचा प्रश्न असाल दीनदलिताचा प्रश्न असेल सर्व सोडण्यासाठी आमचं पुस्तक ओपन आहे आमचा इतिहास ओपन आहे जाकून ठेवायची काय गरज नाही आम्ही फुला मला युती जर जाऊन जर त्यांनी बाहेरून दिलं नसतं काय झालं राजसाहेबांच्या आधार ज्याचं काय झाले मला विचारात तापतील माझ्या त्याचं काय कुठं का नाही तर माझं मजी कुठतरी काय भांडलं असतील तर मलाही तरुण केलंच असते आठ टाकतो वट टाकतो आठ लावले असते किराय तुमच्या जेव्हा लोक वर्गी दुर्पक्ष नाही तू काल जिल्ह तुला लोकांना तर पैसे घेऊन सोडणार पैसे मरा आजपर्यंत लोकांनी पैसे घेऊन बोलले पैसे घेऊन फोटो घेण्या बांधवांना कंट्रोल करालो चान्स चांगला आला तुम्ही निंबाड राज्य जातातून बाहेर पडत असाल तर हजार आमदार तुम्ही त्या माणसाला करा उद्या जर सरकार कुणाचा उद्या त्या पट्ट्याला विचारायला पाहिला फोन येणार आहे मी मधीच आहे निर्णय काय ते म्हणतील आम्हाला तुमचा पाठी पाच मिनिटांसाठी मुख्यमंत्री होत्या

त्यातला एखादा चांगला व्हायचा असेल तर त्याला संधी मिळेल पण फलटणचा आम्ही मी तुम्हाला सांगतो पंचवीसमध्ये सांगायला काय मला मंत्री करता येणार नाही पण फलटणला मात्र कॅबिनेटचा दर्जा दिली फलटणला दर्जा दर्जाने आणि त्याच्या अठरा माझा आमदार जास्त आलं तर एखादा गृहमंत्री सुद्धा मारायला गेली आणि ते गृहमंत्री कोणतं तुम्हाला आम्ही शब्द तुम्हाला मुखासनं बोलवली याला ॲप्लिकेशन चालू आहे भाजपला बी मत देऊ नका भाजपच्या माहितीला बी देऊ नका आणि माहिती काँग्रेसच्या महागाडीला सुद्धा देऊ नका हे दोघे आपले नाही पैसा आहे पैसा घ्यायचा दोघाचा आहे पैसा घ्या दोघाचा आहे द्यायचा काय चालू महादेव शपथ घ्या आणि शिटकीला मतदार टाका देवीचा विधान अपघात असाल देवी अपेक्षा व्यक्त करतो आणि संकल्पना पुन्हा एकदा सांगतो दिगंबर आढावण्याचा अंदाज करा तेवढंही आपल्याला अपेक्षा करून भेटा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र